सरकारी अधिकारी होण्याचं स्वप्न उराशी बाळगून लाखो तरुण तरुणी वर्षानुवर्ष मेहनत करत आहेत. एक वेळचं जेवण चुकलं तरी चालेल, पण अभ्यासिकेला जाण्याची वेळ चुकायला नको असा त्यांचा दिनक्रम चालू असतो. ताणतणाव, रात्र रात्र जागणं, झोप येऊ नये म्हणून कमी जेवणं, समाजाचे टोमणे ऐकत राहणं, या सगळ्या गोष्टी तर जणू त्यांच्या पाचवीलाच पुजलेल्या असतात. या सगळ्यातून काही जण मोठ्या जिद्दीनं स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण होतात. मग तासन तास जागरण करत अभ्यास करून डोळ्यांभोवती झालेली काळी वर्तुळं यशस्वी झाल्याचा निकाल पाहून आनंदाश्रूंनी ओलसर होतात. तेव्हा मग या साऱ्या कष्टाचं चीज होतं. त्यानंतर होणारा हा आनंद शब्दात व्यक्त न होऊ शकणाराच असतो. असाच आनंद, सुख आणि समाधान तबस्सुम मुल्लानं आपल्या पदरी खेचून आणलंय. नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहत आहात आवाज मराठी. आज आपण पाहणार आहोत तबस्सुम मुल्लाची ही प्रेरणादायी कहाणी. तबस्सुमचा हा संघर्ष होता सात वर्षांचा. लढा होता आर्थिक संकट, गरिबी, समाजाचे टोमणे, अनेक प्रथा यांच्या विरोधात आणि परीक्षा होती बापानं टाकलेल्या विश्वासाची, स्वतःच्या स्वप्नांची आणि इच्छाशक्तीची. अनेकांनी साथ सोडली तर अनेकांनी प्रोत्साहितही केलं. घर गहाण टाकील पण पोरीला अधिकारीच करील असं म्हणणाऱ्या बापाचा पाठिंबा आणि हिमतीमुळे तबस्सुम आज ग्रामविकास अधिकारी बनलीये. सांगली येथील वाळवा तालुक्यातील बोरगावच्या गरीब कुटुंबातील ही मुलगी. तिचे वडील गावात शिवणकाम करतात, आई ही महिलांचे कपडे शिवते. अशा परिस्थितीत जन्मलेल्या तबस्सुमने बालपणापासूनच जगण्याचा संघर्ष केलाय. तिच्या कुटुंबाला शैक्षणिक कर्ज घ्यावं लागलं. यामध्ये कुटुंब कर्जबाजारीही झालं. वडिलांना तुटपुंजी असणारी शेतीही विकावी लागली, पण तरीही त्यांनी तिच्या भावाला आणि तबस्सुमलाही इंजिनियर केलं. मेकॅनिकल इंजिनिअरिंगची पदवी तिनं प्राप्त केली. पुढे तिला एम टेक करायचं होतं, पण त्यात वडिलांचा अपघात झाला. त्यांना काम करणं अवघड झालं, म्हणून तिच्या भावाला आणि तिलाही गावी यावं लागलं. त्यात कोरोनाची भर पडली आणि त्यांचं सगळं आर्थिक गणितच विस्कटलं. अशातच खर्च जास्त असल्यानं इंजिनिअरिंगमध्ये पुढे शिकणं तिला अशक्यप्राय झालं होतं. मग काय करायचं? लहानपणापासून चालू असलेला संघर्ष पाहणं आणि स्वतःवरच्या विश्वासानं तिनं अधिकारी व्हायचं ठरवलं. अशातच तिला इंजिनिअरिंगच्या आधारावर जॉबची ऑफरही आली. पण आता एवढ्यावर थांबायचं नाही असं ठरवून तिनं नोकरीची संधी धुडकावून लावली आणि स्पर्धा परीक्षा देऊन पोलीस निरीक्षक होण्याचा चंग बांधला. स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन घेण्यासाठी पैसे नव्हते. इस्लामपूरमधील खाजगी अभ्यासिकेतच व घरीच अभ्यास करत एम पी एस सीच्या चार परीक्षा दिल्या. हा संघर्ष तबस्सुमने सात वर्ष केला. दिवसभरातील थोडाही वेळ वाया न घालवता ती अभ्यासिकेत तिचा वेळ कारणी लावायची. तबस्सुमला आई वडिलांचा भक्कम पाठिंबा होता. या जोरावरच ती पी एस आयच्या अंतिम फेरीपर्यंत पोहोचली. तिनं एम पी एस सीच्या यशाला गवसणी घातलीच होती, पण दुर्दैवानं यावेळी तिची पोस्ट एका मार्कानं हुकली.
याच वेळी महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिससाठीची प्री सुद्धा ती पास झाली होती. तबस्सुम म्हणते, दोन ठिकाणी लक्ष केंद्रित करण्यापेक्षा एका परीक्षेवर मी फोकस करायचं ठरवलं. मात्र यावेळी अनेक नवीन गोष्टींचा समावेश पी एस आयच्या ग्राउंडमध्ये झाला असल्यामुळे ग्राउंडचा अंदाज चुकला आणि पोस्ट अवघ्या एका मार्कानं हातातून निसटली. यानंतरच्या संघर्षाबद्दल सांगताना ती म्हणते, यावेळी मी पूर्णपणे खचले होते. तीन वर्ष एकाच परीक्षेचा अभ्यास करूनही माझ्या हाती पोस्ट नव्हती. माझे मामा, आई वडील या सगळ्यांनी मला चांगली साथ दिली आणि जवळजवळ सहा महिन्यानंतर मी पुन्हा नव्यानं अभ्यासाला लागले. तबस्सुमने स्वतःचा आत्मविश्वास बळकट केला व सरळ सेवा परीक्षा देण्याचा निर्धार केला. यात पहिल्याच प्रयत्नात ग्रामविकास अधिकारी पदाची परीक्षा ती पास झाली. तबस्सुमने रडत बसण्यापेक्षा लढणं पसंत केलं. तिचा हा प्रवास तरुण पिढीला दिशा देणारा व परिस्थितीशी संघर्ष कसा करावा हे दाखवणारा आहे. तिच्या यशात आई वडिलांसोबतच गावकरी, शिक्षक आणि नातेवाईकांचं प्रोत्साहनही मोलाचं ठरल्याचं तिनं सांगितलंय. लेकीनं मिळवलेल्या या यशाबद्दल आतापर्यंत घेतलेल्या सगळ्या कष्टाचं चीज झालंय असं म्हणत मनसूर मुल्ला यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. त्याचबरोबर सर्व पालकांनाही संदेश देत ते म्हणतात, शिकलेली आई घराघराला पुढे नेई हा सुविचार फक्त शाळेच्या भिंतीवर लिहिण्यासाठीच नाही, तर सर्वांनी त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन मुलींना शिकवलं पाहिजे. पुढे ते म्हणतात, समाज काय म्हणेल, नातेवाईक काय म्हणतील म्हणून जर आपण मुलींना शिक्षणापासून थांबवायला लागलो, त्यांच्यावर बंधनं घातली तर त्यांना समाजाचा अनुभव येणारच नाही आणि जर हा अनुभव त्यांना आला नाही तर समाजात जगायचं कसं ह्या त्या शिकणार कशा. मनसूर मुल्ला तबस्सुम मुल्लाला जोपर्यंत शिकण्याची इच्छा आहे तोपर्यंत तिच्या पाठीशी उभे राहणार आहेत, साथ देणार आहेत. तसेच सर्व पालकांनीही आपल्या मुलींच्या पाठीशी उभं राहण्याची गरज असल्याचं ते सांगतात. एवढ्या हालाकीच्या परिस्थितीतही मानसिक, सामाजिक ताणतणाव सहन करत तबस्सुम यशापर्यंत पोहोचलीये. तरीही ती आपल्या परिस्थितीला कसलाही दोष देत नाही. तबस्सुम म्हणते, परिस्थिती माणसाला घडवतही नाही आणि बिघडवतही नाही. ती म्हणते, माणूस स्वतःच स्वतःला घडवतो आणि बिघडवतो सुद्धा. परिस्थिती हे केवळ कारण आहे. शेवटी माणूसच आहे त्याच्या जीवनाचा शिल्पकार. अपयश ही यशाची पहिली पायरी असते, त्यामुळे अशा वेळी खचून न जाता लढण्याची तयारी ठेवली पाहिजे. हाच संदेश तबस्सुम आपल्या या सगळ्या संघर्षमय प्रवासातून देते. तबस्सुमच्या या जज्ब्याला आवाज मराठीचा सलाम आणि तिच्या पुढच्या वाटचालीस खूप शुभेच्छा. धन्यवाद.